आता आपला एक गोळा झालाय, म्हणून अजून दोन गोळं बन बनवायचेत आपल्याला. आता हे चार किलोचा गोळा आहे, चार पाच किलोचा, अजून दोन बनवायचेत. असं तीस तीस चाळीस जण येतात पाहुणं धोंड खायला. सहा किलोची डाळ आहे आपली ही, आता शिजली, मस्त शिजली. आता यातून त्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि त्याचा आपण सार बनवणार आहे. आमटी चुलीवरच शिजवलं.
असं चाळणी भारी पडत.
सहा किलो.
सहा किलो डाळ किती मोठी होती आहे ना.
आता हे आपलं वाटण तयार झालं आहे आमटीचं. तर त्याच्यासाठी खोबरं भाजून घेतलंय, कांदा, कोथिंबीर आणि आपण पुरण शिजवलेली डाळ. आता हे मिक्सरमध्ये सगळं वाटून घ्यायचं.
तिखटाचा मसाला मी सांगते ना. त्याचं कसं ते असतं ते बरोबर. काढून दिली अजून ते ताटली बघून.
आमटी बनवणारे स्पेशलिस्ट आले, आता त्यांच्या हातची एकदम भारी आमटी तयार होते. चुलीवरतीच आपण आमटी तयार करणार आहे. तर त्याच्यासाठी वाटण तयार केले, मसाला काढले, खोबरं तळलंय, कढीपत्ता तळलाय. आता जिरी आणि मोहरी टाकायची. आता याला चांगलं परतून घ्यायचा मसाला आहे.
नुसता आमटीचाच फोटो काढा.
हं.
खूप मुंग्या होती, मुंग्या होती बाय बाय, लय मुंग्या होती.
तिथं गार पाणी निघत तुझं.
काय नाही बाई, आवाजच नाही आला मला.
खाली थोडी.
याच्यात.